नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खरीप पीक विमा बँकेत पडून आहे. आता तो कोणत्या पिकांचा आहे, कोणत्या कारणामुळे पडून आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, बरेच असे शेतकरी आहेत की त्यांचा पीक विमा हा आलेला आहे, फक्त त्यांच्या खात्यात आला नाही. त्याचे कारणं काय आहेत ते बघूया. तर चला मित्रांनो, ती माहिती काय आहे सविस्तर पाहूया. पावसाचा खंड पडल्याने जिल्ह्यातील खरीप पिकांचे नुकसान झाले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिसूचनेनुसार भरपाईपोटी विमा कंपनीकडून दोन लाख दहा हजार शेतकऱ्यांना खरीप पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम मिळाला. मात्र बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नाही किंवा बँक खात्यासंबंधित तांत्रिक अडचणीमुळे जिल्ह्यातील बत्तीस हजार सातशे साठ शेतकऱ्यांचे साडेदहा कोटी रुपये बँकामध्येच पडून आहेत. ऐन पावसाळ्यातच पावसाचा सलग एक एकवीस दिवसापेक्षा अधिक खंड पडला आणि खरीप पिकांनी माना टाकल्या. संभाव्य परिस्थितीचा अंदाज घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी पीक विम्याचा पंचवीस टक्के अग्रिम देण्याची अधिसूचना काढली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पाठपुराव्यातून आत्तापर्यंत जिल्ह्यातील एक लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी रुपयांचा पीक विमा अग्रिम सोयाबीन, बाजरी, मका या पिकासाठी तो अग्रिम आहे. विमा कंपनीकडून वितरित झालेले अग्रिमचे दहा कोटी सहासष्ट लाख रुपये अजूनही बँकामध्येच संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर पडून आहेत. त्या शेतकऱ्यांना आता ज्या राष्ट्रीयकृत बँकेत त्यांचे खाते आहे त्या ठिकाणी जाऊन आधार प्रमाणीकरण खात्यासंबंधीची अडचण दूर करावी लागणार आहे. त्याशिवाय त्यांना ही रक्कम मिळणार नाही असे कृषीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. म्हणजेच त्या शेतकऱ्यांना मित्रांनो ई के वाय सी करावीच लागणार आहे, त्याशिवाय हे पैसे मिळणार नाहीत. पीक कापणी झाली, अहवालही गेला, भरपाई कधी मिळणार? खरीप हंगामातील नुकसानीपोटी विमा कंपनीकडून बाधित शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम ॲडव्हान्स भरपाई देण्यात आला, पण पीक कापणी प्रयोग झाल्यानंतर अपेक्षित उत्पन्न व प्रत्यक्षातील उंबरठा उत्पन्न यातील तफावत शेतकऱ्यांना भरपाई म्हणून देणे अपेक्षित आहे. पीक कापणी प्रयोगाचा अहवाल कृषी आयुक्तालयाला सादर झाला व तेथून विमा कंपनीलाही पाठविल्याचे सांगितले जात आहे. परंतु अद्याप ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना उर्वरित भरपाई मिळाली नाही. जिल्ह्यातील किती शेतकरी पीक कापणी प्रयोगाच्या अहवालानुसार नुकसान भरपाईस पात्र आहेत याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. पण मित्रांनो, अग्रिममध्ये जे अडकलेले पीक निहाय शेतकरी आहेत ते बघूया. सोयाबीन पिकाचे शेतकरी आहेत बारा हजार सातशे, बाजरी पिकाचे शेतकरी आहेत सहा हजार आठशे पन्नास, मका पिकाचे तेरा हजार दोनशे दहा असे एकूण बत्तीस हजार सातशे साठ शेतकरी हे यांचा पीक विमा आलेला आहे.
फक्त ई के वाय सी म्हणजे आधार प्रमाणीकरणामुळे हा बँकेत पडून आहे. अशा शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी करून घ्यावी, त्याशिवाय आपल्या खात्यावर हा पीक विमा येणार नाही. एवढीच माहिती आहे मित्रांनो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला Subscribe करून घ्या आणि ही माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसह नवनवीन व्हिडिओमध्ये. थांबूया, धन्यवाद.